शुक्रवारी सकल मराठा समाजाच्या वतीने माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात आले होते. शनिवारी मुंडे समर्थकांकडून चार पुतळा परिसरामध्ये त्यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक करून प्रत्युत्तर देण्यात आले.
सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शुक्रवारी सकल मराठा समाजाकडून माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन झाल्यानंतर शनिवारी मुंडे समर्थकांनी सोलापुरातील चार पुतळा परिसरात त्यांच्या प्रतिमेला दूध अभिषेक घालून प्रत्युत्तर दिले.
धनंजय मुंडे साहेबांचा विजय असो, धनंजय मुंडे साहेबांचा विजय असो. मुंडे साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. मुंडे साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुंडे साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
धनंजय मुंडे समर्थक सनी देवकाते यांनी जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप करत म्हटले की मुंडे यांना संघर्ष करण्याची वेळ फक्त जरांगे पाटलांमुळे आली आहे. त्यांना वाटतंय मुंडे महाराष्ट्रातून हद्दपार व्हावेत, पण ते शक्य नाही. ते पुढे म्हणाले, बीड जिल्ह्यात जाती जातीत फूट पाडण्याचे काम जरांगे पाटलांनी केले असून कदाचित कुणीतरी त्यांची सुपारी दिली असावी.
सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की काल जे जरांगे पाटलांनी आरोप केलेत आमचे नेते धनंजय मुंडे साहेबांवर की यांनी 2.5 कोटीची सुपारी दिली आहे, हे सगळं धोतांड आहे आणि हा सगळा प्रकार एक नाटक आहे. गेले 2002 पासून धनंजय मुंडे साहेब हे महाराष्ट्राच्या राजकारणातले एक मोठं व्यक्तिमत्व आहे. आज असं झालं त्या बीड जिल्ह्यात की धनंजय मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय कुठेही दुकानगिरी चालत नाही यांची, आणि कुठेही जरी काही बोलायचं असेल तर धनंजय मुंडे अजून काही वेगवेगळ्या नावाने हाका मारून त्यांचे एक व्हिडिओ केला जातात. विनाकारण धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट करून त्यांनी स्वतःची दुकानगिरी वाढवण्यासाठी हा सगळा प्रकार केलेला आहे. आणि कालही सोलापुरात आपल्या इथे जे आंदोलन करण्यात आले हे अत्यंत चुकीचं आहे. मी काय म्हणतो की बाबा ज्यावेळेस सिद्ध होईल त्यावेळेस तुम्ही आम्हाला दोषी धरा की बाबा खरं यांनी कबूल केले की बाबा सुपारी दिली. अहो सुपारी 2.5 कोटी देण्यासाठी पानटपरीवाली सुपारी आहे का मला तुम्ही सांगा की बाबा 2.5 कोटी देऊन यांना मारण्यासाठी सुपारी दिली म्हणून. हे असं एक धोतांड जे मनोज जरांगे यांनी केलं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि आमच्या धनंजय मुंडे साहेबांवर जे आरोप होते हे सगळे खोटे आहेत. ज्यावेळेस नार्को चाचणी त्यांनी म्हणलेत या मैदानात चड्डू ठोकलेत की आपण नार्को चाचणी करू, ब्रेनची चाचणी करू, त्यावेळेस सत्य उघडकीस येईल. आणि जे आरोपी आहेत ते जरांगे पाटलांचे कार्यकर्ते आहेत.
या दूध अभिषेक आंदोलनामुळे सोलापुरातील राजकीय वातावरणात पुन्हा एकदा तणाव निर्माण झाला आहे.